Hello friends, Vedik Movementमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारला जातो की MTP kit घेतल्यानंतर pregnancy test कधी करावी, कारण MTP kit घेतलेली आहे, त्यानंतर ब्लिडिंगही झालं आणि ब्लिडिंग बंद झाल्यानंतर pregnancy test केली आणि pregnancy test positive आली, तर मग हे ॲबॉर्शन पूर्ण झालं आहे का नाही असा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना पडतो. तर टॅबलेट घेतल्यानंतर म्हणजेच MTP kit घेतल्यानंतर कमीत कमी एक महिना pregnancy test करू नका. म्हणजेच लास्ट जी पिरियडची जी डेट आहे त्या डेटपर्यंत परत pregnancy test करू नका. किट देताना डॉक्टरही याबाबत तुम्हाला माहिती सांगतील की घरी तुम्ही एक महिना तरी pregnancy test करू नका. तुम्हाला जर काही डाऊट असेल की ॲबॉर्शन कंप्लीट झालं आहे का नाही, त्यासाठी डॉक्टरांना भेटा आणि सोनोग्राफी करून घ्या. सोनोग्राफीमध्ये तुम्हाला कन्फर्म कळेल. तर MTP kit घेतल्यानंतरही pregnancy test का पॉझिटिव्ह येते आणि याचं कारण असं आहे की MTP किटमध्ये जे बीटा HCG hormone आहे, जे प्रेग्नन्सीमध्ये असतं, ते हार्मोन साधारण MTP kit घेतल्यानंतरची जी प्रोसेस आहे ते प्रोसेस स्टार्ट केल्यानंतरही जवळजवळ 20 दिवस ते एक महिनाभर हे हार्मोन शरीरामध्ये तसेच राहते. त्यामुळे पेशंटला किट देतानाच ॲडव्हाईस करायचं की एक महिनाभर pregnancy test करू नका. ॲबॉर्शन पूर्ण झालं आहे का नाही हे पाहण्यासाठी सोनोग्राफी हीच एक कन्फर्मेशन टेस्ट असते, कारण युरिनद्वारे जर आपण कन्फर्मेशन टेस्ट केली तर ती पूर्ण कन्फर्म होत नाही. कारण MTP kit घेतल्यानंतरही ॲबॉर्शन पूर्ण जरी झालं तरीही HCG हे हार्मोन युरिनमध्ये प्रेझेंट राहतं, त्यामुळे युरिन pregnancy test करू नका. आणि pregnancy test जरी करायची असेल तर साधारण एक महिनाभरानंतर करा. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. Stay healthy, stay happy. Thank you.